नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फोर टक्स ब्लाऊजचे कटिंग. तर आज हा मी माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे. तर याच्या अगोदर मी फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग दाखवलं होतं, पण योकपट्टीवाला फोर टक्स दाखवला होता. पण ह्या ब्लाऊजला जे कटिंग करणार आहे त्याला योकपट्टी नाही, बिनपट्टीचा हा फोर टक्स ब्लाऊज आहे. तर हा मी पहिल्यांदाच आज दाखवणार आहे तुम्हाला. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही फोर टक्स ब्लाऊजचे कटिंग कराल तर तुमचं फिटिंग अगदी परफेक्ट बसेल आणि कुठेही तुम्हाला फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच कटिंग करा. तर मैत्रिणींनो, ही सर्व मापे आहेत. उंची आहे तेरा इंच, छाती आहे चौतीस इंच, बाही उंची आहे चार इंच, बाही घेर आहे साडेपाच इंच, मागील गळा सात इंच, पुढील गळा सहा, शोल्डर साडेपाच, आडे तीन. मग आता ह्या पद्धतीने ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे तर मी तुम्हाला मा-, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. तर कुठल्याही मापाचं तुम्ही शिवताना त्या ब्लाऊजची मापे त्या पद्धतीने जर तुम्ही घेऊन कटिंग केला तर अगदी परफेक्ट ब्लाऊज बसतो. तर आता मी मापे घेऊन डायरेक्ट तुम्हाला सगळी मापे मी दाखवलेली आहेत. तर ह्या पद्धतीनं आपण, अ, व-, फोर टक्स ब्लाऊजचे कटिंग करणार आहोत. याला कुठल्याही प्रकारची पट्टी फ्रंट साईडला येत नाही. तर चला मैत्रिणींनो, करूया सुरुवात. तर उंची आहे बारा इंच, त्यामध्ये आपण प्लस एक इंच करणार आहोत, म्हणजे तेरा इंच आपली ब्लाऊजची उंची. शोल्डर आहे साडेपाच इंच. हे आपले मागच्या साईडचं कटिंग आहे, म्हणजे बॅक साईडच्या आपण भागाचं कटिंग करणार आहोत. मुंडा आहे सहा इंच, पुढील गळा पण सहाच आहे आपला. छाती आहे चौतीस इंच, म्हणजे चौथा भाग साडेआठ इंच येतो. मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला दीड इंच. तर टक्ससाठी बघूया आपण बॅक साईडचे टक्स कसे घ्यायचे. तर साडेचार इंचावरती आपला हा टक्स येणार आणि उंची येणार साडेचार इंच. आड्यांचं माप आहे तीन इंच, मागील गळा सात इंच.
तर आपल्याला गोलगळा करायचा आहे. मुंड्याचं माप आपल्याला घ्यायचं आहे दीड इंचावरती, इकडे अर्धा अर्धा इंच टक्स. तर मैत्रिणींनो बघू शकता तुम्ही, मी थोडं डार्क करत आहे जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित दिसावं, कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये. तर अनेकदा मी तुम्हाला समजून सांगते, उंची आहे बारा इंच, हे बॅक साईडचं आपण कटिंग करत करत आहोत डायरेक्ट ब्लाऊज पीसवर. उंची आहे बारा इंच प्लस त्यामध्ये एक इंच मी ऍड केलेला आहे, म्हणजे तेरा इंच आपली ब्लाऊजची उंची आलेली आहे. शोल्डर आलेला आहे आपले साडेपाच इंच, आड्याचं माप आपण घेतलेलं आहे तीन इंच, मुंड्याचं माप आपण पाठीमागचा मुंडा दीड इंचावर घेतलेला आहे. छाती आहे चौतीस इंच, त्याचा चौतीसचा चौथा भाग आपला साडेआठ इंच येतो, प्लस दीड इंच आपण मार्जिन घेतलेला आहे. इथं बॅक साईडचा टक्सा आपला एक इंचावर येणार, म्हणजे इकडं अर्धा इकडं अर्धा, आणि गोल गळा आपण तयार करणार आहोत. तर चला करूया कटिंग. आता गळ्याचं आपण कटिंग करून घेऊया. हाच टक्सा आपण ह्या साईडला नुसतं असं हे करून प्रेस केलं की बरोबर आहे असा टक्स येतो. हे झालं आपलं बॅक साईडचं कटिंग. आता हे आपण फ्रंट ह्याच्यावरून आपण फ्रंट साईडचं कटिंग करूयात. हे बघा, आता आपण ह्याच्यावरनं फ्रंट साईडचं कटिंग बघूयात. आता एक एक इंच मी ह्या साईडला सोडलेला आहे, कारण इकडून आपल्याला वाढवून घ्यायचं आहे टक्ससाठी. तर आहे असं अगोदर आपण पूर्ण आखून घेऊयात.
तर ह्या पद्धतीनं आपण सगळं बॅ-, बॅक साईड ठेवून आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे. तर एक इंच आपल्याला फ्रंट साईडला वाढवून घ्यायचं आहे, कारण पुढील बाजू ही एक इंच जास्त ठेवावी लागते. तर आता आपल्याला काय चेंजेस असणार आहेत आपण फ्रंट बाजूमध्ये, तर आता हा गळा आहे सहा इंच, गळा गोल घ्यायचा आहे आणि मुंडा आपला आता पुढील मुंडा एक इंचावरती असतो, तो आतल्या साईडनं असा करून घ्या, थोडासा पाव इंच आतून घ्या. आता आपल्याला, अ, इथून चार इंचावर घ्यायचंय आपल्याला टक्ससाठी आणि उंची घ्यायची आपल्याला चार इंच आणि इकडे एक इंच घ्यायचंय आपल्याला टक्स रुंदी आणि ह्या साईडला एक इंच घ्यायची आहे. आता ह्या साईडला आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचं आहे, कारण ज्या वेळेस आपण हा टक्स स्टिच करून घेऊ त्यावेळेस आपलं इथलं मा-, कमरेचं माप कमी होणार, तर त्यासाठी एक इंच इकडे घ्यायचं आहे आपल्याला आणि एक इंच जे आपलं, अं, फिटिंगचं माप आहे त्या साईडला घ्यायचं एक इंच आणि असा क्रॉस आखून घ्या तुम्ही इथून असं गळ्याच्या इथं. इथून आपल्याला परत अडीच इंचावरती घ्यायचंय, परत ह्या दोन्हींचा मध्य करून घ्या, इथे घ्यायचंय आपल्याला, इथून आपल्याला तीन इंचावर घ्यायचंय. तर मी मुद्दाम डार्क करत आहे जेणेकरून सगळे पॉइंट तुम्हाला कळाले पाहिजेत. तर मैत्रिणींनो तुम्हाला अनेकदा मी सांगते, तर उंची ही आपण पाठीमागच्या साईड ठेवून इथपर्यंत घेतलेली आहे. एक इंच आपण एक्स्ट्रा फ्रंट साईडला उंची वाढवून घेतलेली आहे आणि जो आपण इथं टक्स घेतो तो टक्स स्टिच केल्यानंतर इथलं अंतर कमी होतं, त्यामुळे एक इंच ह्या साईडला एक इंच ह्या साईडला वाढवून घेतलेलं आहे आणि असं इथून असं क्रॉस तुम्ही लाईन आखून घ्या आणि इथून मी अशी क्रॉस लाईन आखून घेतलेली आहे.
आणि इथून मी इथून चार इंचावर घेतलेला आहे. उंची पण मी चार इंच घेतलेली आहे. परत ह्या दोन्हीचा मध्य करायचा आहे. परत इथून अडीच इंचावर हा टक्स घ्यायचा आहे आणि इथून पण आपण तीन इंचावरती हा टक्स घेतलेला आहे. आणि ह्या सगळ्यांमधलं अंतर जास्तीत जास्त सव्वा एक ते दीड इंच असणं गरजेचं आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता इथं दीड इंच आलेला आहे, इथं एक दीड इंच आलेला आहे, इथून दीड इंच आलेला आहे. म्हणजे टोटल सगळ्यामधले अंतर हे दीड दीड इंच येणं गरजेचं आहे, तरच हे पॉइंट व्यवस्थित फ्रंट साईडला बसतात आणि अगदी कटोरीला म्हणजे पुढच्या भागाला हा भाग अगदी फिटिंग खूप परफेक्ट बसतो आणि पप छान येतो. त्यामुळे ह्या अशा पद्धतीनं तुम्ही फोर टक्सचं असं टक्स आखून घ्या. तर मैत्रिणींनो ह्याचं आपण कटिंग करूयात आता. आता तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या लक्षात आल्याच असतील. तर बरेच जणांना प्रश्न पडेल की ह्याला योक पट्टी नाहीये काढलेली मॅडम तुम्ही, पण ह्याला योक पट्टी येत नाही. हा फक्त फोर टक्स ब्लाऊज आहे, ह्याला योक पट्टी येत नाही. योक पट्टीचा ब्लाऊज वेगळा असतो. तर बघू शकता की अशा पद्धतीने फोर टक्स ब्लाऊजला टक्स आपले येतात आणि इथं तुम्हाला असं आतल्या साईडला टक्स मारून घ्यावे लागतील आणि हे जे टक्स तीन आहेत हे तुम्हाला पाव पाव इंच घ्यावे लागतील. आता आपण बाहीचं कटिंग बघूयात. बाही उंची आहे चार इंच. इथून आपल्याला पावणे तीन इंचावरती कॅप हाईट घ्यायची आहे. परत ह्या दोन इंचामध्ये करून घ्या, परत ह्या दोन इंचामध्ये करून घ्या. इथून एक इंचावरती, इथून अर्धा इंचावरती.
दंडघेर आहे साडेपाच इंच आणि प्लस दीड इंच मार्जिन. तर हे बघा, हे झालं आपलं बाहीचं कटिंग, हे झालं आपलं फ्रंट साईडचं कटिंग आणि हे झालं आपलं बॅक साईडचं कटिंग. तर ह्यामध्ये तीनच पार्ट येतात आणि आपल्याला पाठीच्या साईडला पट्टी लावून घ्यावी लागेल, फ्रंट साईडला पण आतल्या साईडला आपल्याला फोल्ड पट्टी लावून घ्यावी लागेल आणि बाकीचं तुम्हाला हवं तर गोट फिनिशिंग पट्टी तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही चौतीस साईजच्या छातीच्या मापाचे फोर टक्स ब्लाऊजचे कटिंग या पद्धतीनं तुम्ही करू शकता. आणि या पद्धतीनं तुम्ही कटिंग करून जसं मी सांगितलं तसे टक्स घेतले तर फिटिंग अगदी परफेक्ट बसते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.